हे पहा, आपल्या नांदुरा शहरामध्ये नगर परिषदकडून बांधण्यात आलेली नाली. मी बऱ्याच दिवसापासून या नालीबाबत तक्रार करत आहे. आपण पाहू शकता किती निकृष्ट दर्जाची नाली आहे. हा या नालीवर धापा टाकलेला दिसत आहे. एक महिनासुद्धा झाला नाही हा धापा फुटला. पाहू शकता कशा क्रॅक गेल्या या धाप्याला. पहा, सरकारी इंजिनियरची इथे उपस्थित राहून काम करून घेण्याची जबाबदारी असते, पण कोणताही भ्रष्ट इंजिनियर याकडे फडकला नाही आणि ठेकेदाराने आपले काम मनमानी केल्यामुळे आज हा धापा एका महिन्याच्या आत फुटला. पाहू शकता हा धापा का फुटला, तर आता पहा, या नालीच्या बांधकामामध्ये ही माती असलेली डस्ट वापरण्यात आली. ही दिसत आहे आपल्याला डस्ट. पहा, समोर हा गंज आहे, ही डस्ट यामध्ये वापरल्या गेली, ज्यामध्ये पूर्ण माती मिक्स आहे डस्ट. किती निकृष्ट दर्जाचे काम आहे. कोणताही इंजिनियर याकडे लक्ष दिले नाही.